माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे भारुड. आज माझी एकादशी एकादशी, आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी, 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 पाणी पिऊ कशी न आज माझी एकादशी. सुनेने केला सुंट वडा, सुनेने केला सुंट वडा, मला म्हणते खाऊन पा थोडा थोडा, मला म्हणते खाऊन पा थोडा थोडा. आग झाली माझी अशी अशी ग बाई कशी, आग झाली अशी ग बाई अशी ग बाई कशी, पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, आज मला एकादशी पाणी पिऊ कशी, आज मला एकादशी पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी ग बाई मी पाणी पिऊ कशी, आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी. मुलीने केला दुधाचा चहा, मुलीने केला दुधाचा चहा, मला म्हणे थोडा घेऊन पहा, मला म्हणे थोडा घेऊन पहा. माया असते कशी, माया असते कशी न बाई माझ पाणी पिऊ कशी, माया असते कशी न बाई मी पाणी पिऊ कशी, आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी, आज माझी एकादशी पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी न आज मला एकादशी, पाणी पिऊ कशी न आज मला एकादशी. सुनेने केले बटाटे वडे, सुनेने केले बटाटे वडे, मी खाल्ले सात आठ थोडे, मी खाल्ले सात आठ थोडे. पोटात आग झाली अशी न पाणी पिऊ कशी, पोटात आग झाली कशी न पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी न बाई मला आज एकादशी, पाणी पिऊ कशी न आज बाई मला एकादशी, पाणी पिऊ कशी न आज बाई मला एकादशी. शेजारणीने केला शिंगाड्याचा शिरा, शेजारणीने केला शिंगाड्याचा शिरा, मला म्हणे थो खाऊन पा थोडा थोडा, मला म्हणे खाऊन पा थोडा थोडा. नाही म्हणू कसे, नाही म्हणू कसे, पाणी पिऊ कसे, पाणी पिऊ कसे, आज मला एकादशीने बाई मी पाणी पिऊ कसे, पाणी पिऊ कसे, पाणी पिऊ कसे, बाई मला एकादशीने आज पाणी पाणी पिऊ कशी, आज मला एकादशीने पाणी पिऊ कशी. अशी केली मी एकादशी, अशी केली मी एकादशी. बाया म्हणतात दुप्पट खाशी, बाया म्हणतात दुप्पट खाशी. त्यांच्या तोंडी लागू कशी न बाई मला एकादशी, त्यांच्या तोंडात लागू कशी न बाई मला एकादशी, त्यांच्या तोंडी लागू कशी न बाई मला एकादशी. पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी, आज मला एकादशीने पाणी पिऊ कशी, आज मला एकादशीने पाणी पिऊ कशी, आज मला एकादशी पाणी पिऊ कशी, पाणी पिऊ कशी न बाई मला आज एकादशी, आज मला एकादशीने पाणी पिऊ कशी, आज मला एकादशीने पाणी पिऊ कशी. विठ्ठल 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 विठ्ठल.